आजच्या आधुनिक धावत्या युगात वाहनांच्या माध्यमातून प्रदूषण होऊन सर्वत्र पर्यावरणाचा ऱ्हास होत असल्यामुळं पर्यावरण जागृतीचे संदेश बऱ्याचदा अनेकांकडून दिले जातात. मात्र पर्यावरण वाचवण्यासाठी स्वतःहून प्रयत्न करणारे अगदी मोजकेच असतात. त्यापैकीच एक आहेत कोल्हापुरातील अनमोल कोठारी. अनमोल कोठारी यांनी विद्यार्थी दशेपासूनच पर्यावरणासाठी सायकल चालवण्याचा निर्धार केला. तेव्हापासून आजतागायत कोठारी कोल्हापूर शहरातील प्रत्येक ठिकाणी जाण्यासाठी फक्त सायकलचाच वापर करतात. तसेच ज्या ठिकाणी सायकलवरून जाणं शक्य नसेल त्या ठिकाणी जाताना सरकारी वाहनांचा वापर करून पर्यावरण रक्षण करण्याचा प्रयत्न ते गेली कित्येक वर्ष करत आहेत. पाहुयात आज जागतिक सायकल दिनानिमित्त कोल्हापुरातील या सायकल प्रेमी अवलियाचं पर्यावरण प्रेम.
नमस्कार, मी अनमोल कोठाडिया, कोल्हापुरात असतो. मी कोल्हापुरात माझ्या सर्व दैनंदिन कामासाठी केवळ सायकलचाच वापर करतो. मला आज 3 जून आहे आणि आज सायकल दिवस आहे, पण मला असं वाटत नाही की सायकल दिवस हा फक्त एकच दिवस असायला हवा. मला असं वाटतं तो रोजच असायला हवा. पर्यावरणाबद्दल आपण प्रचंड घोषणा देतो, त्याबद्दल खूप लिहिलं जातं, खूप व्याख्यानं दिली जातात, पण मला असं लक्षात येतं की आपण प्रत्यक्ष कृती करताना मात्र खूप कच खातो. म्हणूनच मला असं वाटत होतं की पर्यावरणाबद्दल फार मोठं मला जेवढी माझी कुवत आहे तेवढी तरी कृती मी केली पाहिजे, असं मला शिक्षण म्हणजे मी विद्यार्थी दशेत असताना मला असं वाटत होतं की मी सायकल चालवण्याचा आपण एक व्रत अंगीकारल्यासारखं आपण घेऊ शकतो आणि मी सायकल चालवण्याचं व्रत तेव्हापासून घेतलं. आणि तेव्हापासून मी कोणतंही वाहन विकत घेतलेलं नाही आहे, चालवलेलं नाही आहे आणि त्याचा मोह पण धरलेला नाही आहे. अजून पुढचं काय बोलायचं आहे? अलीकडच्या काळात सायकल्स मध्ये ई सायकल्स वगैरे आलेले आहेत आणि अनेकदा मित्रांनी, हितचिंतकांनी असंही सांगितलं की आता तू सायकलच वापरतोयस, तो नाद सोडणार नाही तर किमान ई सायकल तरी चालव, आता वय तुझं वाढतंय वगैरे वगैरे. तर मला असं नेहमी वाटतं की जर आपण सायकल जर पर्यावरण ह्या कारणासाठीच मुख्यत्वे करून मी चालवत असेल तर ई सायकल जो आपल्याला इलेक्ट्रिक सायकल जे सांगितलं जातं तर ते मला पर्यावरण स्नेही वाटत नाही. कारण एक तर त्याची एनर्जी जी तयार होते, ऊर्जा जी तयार होते ती कुठं ना कुठं तरी बाहेर अन्य ठिकाणी घेऊन ती परत तुम्हाला मिळते, हे एक कारण. आणि त्यात बॅटरीमध्ये वापरले जाणारे वेगवेगळे खनिज द्रव्य की ज्यांचं पर्यावरणात विघटन होताना खूप विषारी द्रव्य तयार होतात. तर मला असं वाटलं की नाही, आपल्याला सायकल जर पर्यावरणासाठी मुख्यत्वे करून आपण वापरत असू तर आपण सायकलच वापरली पाहिजे आणि ई सायकलच, कारण हे आपण प्रत्यक्ष आपल्या प्रत्यक्ष जगण्याची किंवा जैव ऊर्जा स्वतःची वापरून आपण ती चालवत असतो.
आज खरं तर तुम्ही सायकल दिन आहे, तुम्ही नेहमी सायकल वापरता, कशा प्रकारे भावना तुम्ही या प्रकारे व्यक्त करता?
हां, मला असं नेमकं वाटतं की सायकल आपण प्रत्येकानं ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी सायकलचा अवलंब केला पाहिजे. आपल्याकडे समाजामध्ये मला असं वाटतं की सायकल चालवण्यापाठीमागं जे अडसर ठरतात तर तो विशेष करून प्रतिष्ठेच्या कल्पना, म्हणजे आपल्याकडे ज्या सरंजामी कल्पना आहेत किंवा वर्चस्ववादी भावना आहेत याच्या प्रभावामुळं आपण कमी म्हणजे श्रमाला आपण कमी लेखतो, त्यामुळे सायकलला सुद्धा कमी लेखलं जातं. आणि आधुनिकता ही तुम्ही किती आधुनिक वाहन वापरता यामध्ये नसतं, तर आधुनिकता ही तुमच्या विचारांमध्ये असावी लागते. आणि मला असं वाटतं की जर प्रतिष्ठेच्या कल्पनाला आपण जर बाजूला सारलं तर आपण निश्चितच सायकल रस्त्यांवर आणखीन जास्त दिसायला लागतील. परदेशातल्या अनेक आपण परराष्ट्रांचे राष्ट्रप्रमुख किंवा अनेक मोठ्या कंपन्यांचे CEOs बघतो युरोपमध्ये वगैरे, की जे सायकल चालवत असतात आणि त्याच्यामध्ये त्यांना कोणताही कमीपणा वाटत नाही.
खरं तर तुम्ही पर्यावरणासाठी सायकलचा वापर करता, आरोग्य दृष्टिकोनातून देखील सायकलचा वापर केला जातो, काय सांगाल?
हां हां, अगदी पर्यावरण हा माझा मुख्य हेतू जरी असला तरी त्याचे साईड इफेक्ट्स चांगल्या अर्थानं आरोग्याचे प्रश्न, आरोग्यासाठी पण ते खूप उपयुक्त ठरतं. तसा मी खूप आळशी माणूस आहे, म्हणजे मी कधी फारसा व्यायाम वेगळा असं करत नाही, तरीसुद्धा माझं शरीर बऱ्यापैकी तंदुरुस्त जे राहिलं आहे ते मला असं वाटतं की सायकलचीच देण आहे. त्याचबरोबर इतर अनेक गोष्टी म्हणजे त्या सायकलशी निगडीत आहेत. आणि मला वाटतं हे फक्त आरोग्य आणि पर्यावरण ह्याच्या पलीकडे सुद्धा जाऊन म्हणजे अगदी राष्ट्रीय संपत्तीचं सुद्धा परकीय गंगाजळी जे आपल्याला खनिज तेलासाठी द्यावे लागतात वगैरे, तर त्या अर्थानं सुद्धा सायकलचा वापर हा म्हणजे अनेक म्हणजे सायकलचा एकच उपयोग नाही आहे, तर सायकल अनेक अंगाने आपल्याला एक सम्यक आपल्याला एक उपयोग देऊ शकतो.